नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आदरणीय भुमरे साहेब यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आले. मी आपल्या सिद्धार्थनगरच्या सर्व माझ्या माता बंधू भगिनींचा मनापासून धन्यवाद देतो आणि भुमरे साहेबांच्या भावाला सांगतो, चिंता करू नका, सर्व दलित ते शंभर टक्के शंभर टक्के कोणी काही म्हणलं तर जवळपास आपल्याला साठ टक्केच्या वर समाजाचं मतदान आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे, त्याचा आपण विचार करू नये. आणि एक चांगलं काम करत असताना या ठिकाणी स्वतःहून आपल्याला प्रत्येक ठिकाणी सर्व समाजाचे लोक महायुतीच्या पाठीमागे असल्यामुळं आज आपले भुमरे साहेब कधी लक्षात नाही राहणार एवढं मोठ्या मताने या ठिकाणी ते निवडून येणार.
उजेडे आलेला असं यायचं असतं, उजेडे आला जरूर.
ते पॉम्पलेट शहरातल्या सर्वांच्या घरामध्ये, मग आता शिंदे साहेबांनी काम काय केलेलं आहे, आपले पंतप्रधानांनी काय काम केलेलं आहे, ते सविस्तर माहिती या ठिकाणी आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळायला पाहिजे. आपल्याला माहिती आहे या ठिकाणी मा-, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी आणि भुमरे साहेबांनी मी मिळून आपल्या इथं भडकल गेटच्या पुतळ्यासाठी पाच कोटी रुपये बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासाठी आणले. अनेक अशा ठिकाणचे का-, कार्यक्रम आपण या ठिकाणी करणार. अण्णाभाऊ साठेसाठी दोन कोटी रुपये भुमरे साहेबांनी या ठिकाणी आणलेले आहे. म्हणजे सर्व समाजाला एकत्र घेऊन आपण असं नाही की एका समाजासाठी काम करतोय. आपण ईदग्याला सुद्धा एक कोटी रुपये आणले, अजून ईदग्याचं काम चालू आहे. छावणीच्या ईदग्यासाठी पंचवीस लाखाचं काम आता सध्या चालू आहे. सर्व समाजाच्या लोकांच्या इथं एकही समाज असा नाही आहे जिथं काम चालू नाही, प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी काम चालू आहे. म्हणून माझ्या सर्व महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना नम्रतेची विनंती आहे की आजचा दिवस तर ठीक आहे, पण उद्यापासून आपण सर्वांनी आपल्या घराघरामध्ये जाऊन ते आपल्या आपल्याला मिळाले पॉम्पलेट घराघरापर्यंत आपण सर्वांनी पोहोचावं. जे काही अडचण असेल आपण सर्वांनी आमचे शहर प्रमुख श्री राजपूतशी आपण सर्वांनी भेटावं. तिथं जे कार्यालय लवकरात लवकर उघडतो त्या कार्यालयामध्ये, कारण इकडे या तिकडे जायची गरज पडत ना-, पडणार नाही की आपल्याला विधान मध्यमध्येच विधानसभा तिथ्याच कार्यालयामध्ये तुम्ही याची गरज आहे, तिथे तुम्ही सर्व जे काही कामं असतील तिथं करून देण्याची आपण सर्व जणांनी पाठिंबा दिल्याबद्दल मी सर्व माता बंधू भगिनींच्या मनापासून धन्यवाद करतो. असंच प्रेम आपला सातत्याने राहू द्यावं अशी विनंती करतो.
कोणत्या पक्षावर पाठिंबा?
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.